हाय, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? आम्ही पण मस्त आहे. थोडा आजारी पडलो आहे सगळेजण, पण ठीक आहे. तर बघा, मी सारिका तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कोण कोण बघते आमचे व्हिडिओ सांगा नक्कीच कमेंटमध्ये. आवडतात का तुम्हाला आमचे व्हिडिओ? आवडत असतील तर सबस्क्राईब करा ना चॅनलला, लाईक करत जावा. कसे व्हिडिओ असतात आमचे सांगा नक्कीच. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझी ओळख करून देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर माझं नाव माहितीच असेल तुम्हाला, सारिका, तरी पण सांगते. मी सारिका खांडेकर, मी पंढरपूर तालुक्यामध्ये राहते, जिल्हा सोलापूर. आम्ही एवढं काय गरीबच आहोत आम्ही, श्रीमंत नाही. आमची परिस्थिती एवढी ही नाही, सिम्पलच शेतकरी आहोत आणि शेती बघत बघत मिस्टर मजुरी पण करतात. आणि मला तीन मुली आहेत, दोन मुली आणि एक मुलगा. माझी मोठी मुलगी आता दहा वर्षांची, दुसरी मुलगी मधली सात वर्षांची बघा, आणि मुलगा आता अकरा महिन्यांचा, म्हणजे लहान आहे. मोठी मुलगी पाचवीला गेली आता, मधली दुसरीला गेली आणि आमचं बाळ दहा महिन्यांचं, अकरा महिन्यांचं सॉरी. तर बघा, मी हाऊसवाईफच आहे, म्हणजे आता लहान बाळ आहे त्यामुळं नाही शेतात वगैरे जात. मुली मोठ्या होत्या त्यावेळेस जात होतो आम्ही शेतात, खुरपणं हे असल्यावर, कामं असेल तर जात होतो. लांब आहे जरा शेत आमचं, तीन किलोमीटर आहे. मिस्टर जातात आता सध्या. ओम लहान आहे ना आमचा. माझ्या मोठ्या मुलीचं नाव आर्या, मधल्या मुलीचं नाव सानवी, आम्ही तिला प्रिया म्हणतोय, आणि मुलाचं नाव शिवांश आहे. आम्ही घरी ओम म्हणतो त्याला लाडानं, सोपं जाते ना ओम म्हणायला, पोरींना आवडलं ओम म्हणून. तर बघा कसे वाटतात व्हिडिओ आमचे सांगत जावा नक्की, कमेंट करत जावा. नवीन चॅनल काढला आहे आम्ही, म्हणजे खूप दिवसापासून इच्छा होती यूट्यूबवर काम करायची, म्हणजे व्हिडिओ बनवायची आवड आहे आम्हाला सर्वांनाच, म्हणजे मुलींना आमच्या आहे जास्त आवड, मला पण आहे त्याची. बघावं म्हणलं बनवून, तर चालू केलं आहे बघा चॅनल. आवड पण आहे आणि लोक बनवतात व्हिडिओ खूप, त्यांचे खूप चॅनलला हे सपोर्ट मिळते, मग आपण बी करून बघावं म्हणलं. बघूया. अजून काय एवढं नवीन चॅनल आहे आमचा, जास्त काय व्ह्यूज येत नाहीत, सबस्क्रायबर पण जास्त नाही आहेत, पण प्रयत्न करायचे, बघूया सक्सेस मिळालं तर मिळालं, नाही तर असू द्या. करत जावा सबस्क्राईब, लाईक, शेअर, बनवत जावा आम्ही व्हिडिओ नवीन नवीन. व्हिडिओ बनवणं बी सोपं नाही बघा. लहान बाळ आहे ना आमचं, अकरा महिन्यांचं आहे. घरी कोण नसते, कामाला जातात मिस्टर, ते मुली शाळेला गेल्या ना घरातली कामं बघत बघत मलाच मग ती एडिटिंग ती करायला टाईम नाही मिळत बघा, त्यामुळं एवढं काय खास व्हिडिओ नाही आहेत अजून, बाळ लहान असल्यामुळं. तरी पण जिद्द होती चालू करायची यूट्यूब लई दिवसापासून. गेल्या वर्षी एक चॅनल चालू केला होता, पण एवढं काय जमत नव्हतं एडिटिंग ती, त्यामुळं त्याची सबस्क्रायबर पंचवीस का काय झाली ती, पण ती बंदच केला बघा निम्म्यातच. पुन्हा माझं डिलिव्हरी ती झाली त्यामुळं लक्षच नाही द्यायला मिळालं बघा त्या चॅनल, मग ती बंदच झाला, तसा चॅनल बंदच राहिला. मग आता नवीन काढला चॅनल, तर करत जावा सबस्क्राईब, ते बघत जावा व्हिडिओ कसे वाटतात. आणखीन काय तुम्हाला आमच्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर सांगा कमेंट करून, नक्कीच प्रयत्न करीन मी देण्याचा. आणि व्हिडिओ कसे वाटतात सांगत जावा. जास्त काय आमच्या इथं गावात राहतो ना आम्ही, त्यामुळं जास्त काय शेतातलंही दाखवायला नाही जमत. मिस्टर जातात शेतात, पण त्यांना कामं असतात जास्त, व्हिडिओ काढायला कोण नसते, त्यामुळं त्यांना नाही जमत. त्यामुळं आम्ही घरातलेच जसे बनवतो कसे बसे व्हिडिओ, तरी पण सांगा आवडतात का, कमेंट करत जावा, सबस्क्राईब तर करत जावा. सबस्क्राईब करायला काय पैसे नाहीत, <laughs> फुकटच करत जावा सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला काय पैसे नाही लागत. तुम्हाला आवडत असेल तर करत जावा व्हिडिओ सबस्क्राईब वगैरे, तर कमेंट करत जावा एखादी. नवीन असल्यामुळं एवढं काय बोलायची सवय नाही कॅमेऱ्यासमोर, तरी पण प्रयत्न करते मी. कसं आहे मित्रांनो, प्रत्येक गोष्टीचा प्रयत्न केल्याशिवाय यश मिळत नाही तसं म्हणतात ना, मग ते आपण शिकायचं हळूहळू, प्रयत्न तर करत राहायचं, यश नक्कीच मिळतं असं म्हणतात. प्रयत्नांती परमेश्वर म्हणतात ना, हां तसंच प्रयत्न करत राहायचं. नवीन असल्यामुळं खचून नाही जायचं आपण. नवीन चॅनल आहे, लगेच व्ह्यू येत नाहीत, सबस्क्रायबर वाढत नाहीत म्हणून लगेच बंद नाही करून टाकायचं, प्रयत्न करत राहायचं, व्हिडिओ काढत राहायचं.
एक ना एक दिवस नक्कीच यश मिळतं आपल्याला. तसंच प्रयत्न करत राहू आम्ही. आशीर्वाद तुमचा सर्वांचा राहू द्या. चला मग बाय, भेटूया नंतर व्हिडिओमध्ये दुसऱ्या. तर सांगा कमेंट करून कसं वाटलं आमचा व्हिडिओ, आणि सांगा अजून काय तुम्हाला माहिती आमच्याबद्दल पाहिजे असेल तर. बाय.